चंद्रपूर महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल यांची बदली झाली. त्यानंतर विद्या गायकवाड यांच्याकडे प्रभारी आयुक्तपद देण्यात आले. चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली असताना चंद्रपूर महानगरपालिकेचा कार्यभार प्रभारीच्या भरोशावर चालत आहे. गेल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धारावी पुनर्विकास प्रकल्पात सचिव पदावर विपिन पालिवाल यांची नियुक्ती करण्यात आली. दरम्यान आयुक्तपदाचा प्रभार नगर परिषद प्रशासन विभागाच्या जिल्हा सहआयुक्त विद्या गायकवाड यांच्याकडे देण्यात आला आहे. हा प्रभार त्यांच्याकडे आतापर्यंत कायम आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 31 जानेवारीपर्यंत महानगरपालिका निवडणुकीची कारवाई पूर्ण करणे बंधनकारक आहे. त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणुकीच्या अनुषंगाने कारवाई सुरू करण्यात आली आहे. अशात आता प्रभारीच्या भरवशावर महानगरपालिकेच्या निवडणुकीला कसे सामोरे जायचे, असा प्रश्न अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसमोर निर्माण झाला आहे.